हे बघा, आज मी खिचडी बनवणार आहे. खिचडी बनवण्यासाठी हे वाडा कोलम घेतला आहे मी दोन कप आणि अर्धा कप मुगाची डाळ आहे, घरची मूग डाळ आहे, तवा सालीची सालीसहित घेतलेली आहे, पालिशची नाही आहे. मग दो दोन बटाटे घेतले हे मिडियम साईजचे, फ्लावर घेतलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे मिडियम साईजचा, एक टोमॅटो घेतला आहे आणि चार मिरच्या घेतल्या आता तिखट, आणि दोन हे असे पोपटी सप्पक तिखटवाले घेतलेत. मग आता त्याला लागणारं साहित्य हे बघा, चा चार लवंग आहेत, हे दालचीन आहे, हे तेजपत्ता आहे, हे शेंगदाणे, हे मोहरी आहे, हे चवीनुसार मीठ आहे, हे मिरे आहे, हे गरम मसाला आहे, हे चक्री फूल आहे, हे शहाजिरे आहेत. हे शहाजिऱ्यानं कसं चवीला मस्त लागते खिचडी, स्वाद एकच नंबर लागतं. चला तर मग आपण बनवूया. हे तेजपत्ता आहे, हे शेंगदाणे आहेत. हे हे बघा, आता कुकर ठेवलं आहे मी, ग गरम झालं कुकर, आता तेल टाकून घेते. तेल कसं आपल्या आपल्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं. हे बघा, मी एक मोठी पळी तेल टाकून घेते, तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार तेल टाकून घ्या. मस्त आपलं तेल गरम झाले. आता आपण हे दालचिनी टाकून घेऊया आणि हे दोन तेजपत्त्याचे पानं टाकून घेऊया. तोडून टाकते मी दोन भाग करून. हे मिरे टाकून घेऊया, हे लवंग पण टाकून घेऊया, हे चक्री फूल पण टाकून घेऊया. हे मोहरी, कढीपत्ता टाकून घेऊया, हे हिरवी मिरची, हे आपला कांदा, मस्त परतून घ्यायचं. आणि हे शहाजिरे टाकून घेऊया. शहाजिरे टाकून कसं खमंगपणा येतं आपल्या खिचडीला, मस्त चविष्ट. मी साधे जिरे नाही टाकले, तुमच्याकडे शहाजिरे नसेल तर तुम्ही साधे जिरे टाकलं तरी पण चालेल. माझ्याकडे शहाजिरे होते, मी शहाजिरे टाकून घेतले.
हे बघा, माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट आहे इकडची, हे टाकून घेते मी. चला आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया. आपला कांदा मस्त परतून झालाय, मस्त व्यवस्थित परतून झालाय कांदा. आता आपण ह्याच्यात हळद टाकून घेऊया. हे बघा, आता आपण हे सगळं टाकून घेऊया मध्ये, बटाटा फ्लावर सुद्धा ह्याच्यामध्ये ह्याच्यातच परतूया. हे बघा, असं व्यवस्थित परतून घ्यायचं. शेंगदाणे पण ह्याच्यातच टाकून घेते. मस्त एक दोन मिनिट ह्याला परतू देऊया. चांगलं मस्त दोन मिनिट परतलं ना आपलं, दोन मिनिट तर दोन मिनिट झालं आपलं परतून झालंय. आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकून घेऊया. कसं तुमच्याकडे मटार असेल तर तुम्ही मटारसुद्धा टाकून घेऊ शकता. माझ्याकडे मटार नाही, मी मटार नाही टाकलं. हे बघा, आता हे तांदूळ टाकून घेऊया आपण. मस्त असे वाडा कोलम आहे ते हे तांदूळ खायला खिचडी मस्त एकच नंबर लागते चवीला भारी. आणि ह्याच्यामध्ये आपण मूग डाळ पण टाकून घेऊया. घरची कसं हिरवी डाळ आहे हिरव्या मुगाची. हे बघा, असं परतून घेऊया ह्याला. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप सुद्धा टाकून घेऊ शकता खिचडीला. मस्त एकच नंबर लागते तुपामुळं, अप्रतिम लागते, भन्नाट अशी लागते चवीला टेस्ट. हे बघा, मस्त असं परतलंय. आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. हे बघा, हे गरम मसाला टाकते.
चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता तुम्ही. ह्याला झाकण न लावता एक उकळी काढून घेऊया आपण. असं एक उकळी आली ना मग आपण झाकण लावून घेऊया ह्याला. तोपर्यंत झाकण नाही लावायचं, एक उकळी काढून घ्यायचं असेच. हे बघा, बघू शकता चांगला आता आपल्या खिचडीला उकळी आली आहे. आपण आता झाकण लावून घेऊया. झाकण लावून घेऊन एक दोन शिट्ट्या काढल्या ना आपली खिचडी तयार. हे बघा, असं झाकण लावून घेऊया ह्याला. असं एक दोन मिनिट झाकण लावून ठेवून घेतलं ना मग आता मस्त दो एक दोन शिट्ट्या काढल्या ना आपण. हे बघा, मस्त आपल्या दोन शिट्ट्या झाल्या की आता आपण कुकर बंद करूया. कुकर थंड झालंय, झाकण काढून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त आपली खिचडी मस्त मोकळी फळफळीत. हे बघा, मस्त आपली गरम गरम खिचडी, लोणचं, उडदाचं पापड या खायला छान, एकच नंबर भन्नाट झाली खिचडी, झणझणीत खिचडी मस्त एकदम गरमागरम. ही माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.